माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आहे आरवचं बोरनान. मी आरवच्या बोरनांसाठी काय काय घेतले ते सगळं दाखवते आणि हळदी कुंकू पण आहे. वेळ झाला ह्या वेळेला करायला. चला मग तुम्हाला दाखवते.
अरे बापरे.
मी सुरुवात करते. आज गणेश जयंती असल्यामुळे ही माझी देवाची पूजा. आज स्वामी महाराजांना मी मंदिरात ठेवले. ही नारळ पण कसं मस्त आले. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती सिद्धिविनायकातून मी आणलेली तीच आहे. तिकडे मी ठेवले. अशी पूजा वेगळी मांडून घेतली, मंदिरात ठेवते पण. आरवसाठी औक्षणासाठी हे घेतले हळदी कुंकू आणि आरती ताट, हे असं सगळं घेतले मी बोरणांसाठी. आणि ह्या वर्षी प्लेट घेतली मी स्टीलचे आणि आरवचा ड्रेस आणि हे आरवचे हलव्याचे दागिने आरवला घालण्यासाठी.
वरती पड. थांबा थांब थांब, दोन मिनिटं झालं आता काय.
अजून खाली बघ, खाली बघ आरव, पडू दे पडू दे. अरे बस.
ऊपर देख तेरा ऊपर, हाँ तेरा.
हा या.
बोरनान चालले.
मी ड्रेस किती वेळ झाला?
दिलं आता तू खा.
दिलं ना, किती नाही, किती घेणार? नको बोलायचं असते.
येऊ द्या.
ये
येऊन बस.
गेलेच नाही वरती मी खालच्या.
गाडीतून जाईल. मम्मी आहे इथे.
लहान होतं ना म्हणून लवकर यावं लागतं.
ती कुठे छोटी?
झोपली, तिला सोडून आले. बघ ना कोण आलंय, दादा आला.
गेल्या वर्षी इथं तिसरं वर्ष झालं नाही?
गेल्या वर्षी चौथं चालू आहे.
आज गणेश जयंती पण आहे.
पंधरा ऑगस्ट तर व्हायचं.
न, ए आरव नाव आहे ना तुझं? अथर्व आहे ना? सर्वांनी बघा व्हिडिओ माझा, सबस्क्राईब करा सर्वांनी हा.
लवकर टाका व्हिडिओ.
करताय का? हा? काय?
व्हिडिओ बनवायचा म्हणून आम्ही साडी घालून आलो असतो.
असू दे ना, काय होते.
लक्षात पण नाही आलं.
गेल्या वर्षी होती माझी साडी, माझ्या सवाष्ण्या बी होत्या त्या दिवशी.
आहे ना तुमचा व्हिडिओ माझ्या
हा, त्या दिवशी सवाष्ण्या पण होत्या ना, आणि यांचं हे पण होतं.
हा, तिचं बोरणान पण होतं तेव्हा दुपारीच केलं त्यांनी.
टाकते की. बोलण्यात विसरले. हळदी कुंकाचा आणि बोरणांचा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की, माझा लुक पण कसा वाटला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करून पण सांगा. चला, नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला भेटते. Bye bye.